घाई गडबडीत ही ट्रिप करायला जाऊ नका. शांतपणे एक दिवस तिकडे पोचला तर शांतपणे एक दिवस घालवा, वॉक अराउंड, कॉफी प्या, what ever it is, आणि दुसऱ्या दिवशी दर्शन घ्या. त्याच्यानंतर सुद्धा एक दिवस, if you can wait, wait and then come down. कारण we were very very fortunate, कारण आम्हाला कुठल्याही प्रकारचा पाऊस लागला नाही, कुठल्याही प्रकारची दगदग ॲज सच झाली नाही. But it's the weather there. म्हणजे एवढ्या हाईटला ना आपल्याला, आपण सी लेवलला राहणारी माणसं आहोत यार, एवढ्या हाईटला आपण आपल्याला ते अशक्य होतं. आपण कितीही, म्हणजे मी काहीतरी one week at least I was walking इन्क्लाईनमध्ये 5 ते 6 किलोमीटर, बट नाही भाई, म्हणजे तिकडे जाऊन the weather is so unpredictable आणि it is so different from where we are. आणि अर्थात kedarnathचा एक संपूर्ण व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. माझ्या यूट्यूब चॅनलवरती सुद्धा तो येणार आहे. सो मला ज्या ज्या डिफिकल्टीज वाटल्या आणि ज्या ज्या गोष्टींमध्ये आम्ही लकी ठरलो, त्या सगळ्या मी त्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. So stay tuned. I think Thursday फ्रायडेपर्यंत तो व्हिडिओ येईल. छोटं तुम्हाला एक I think reel वगैरे मी काहीतरी करेन. But yeah, I just feel that this is an experience आणि मला असं वाटतं सगळ्यांनी हा शेअर करायला पाहिजे, because प्रत्येकाचा एक्सपिरियन्स वेगळा असतो आणि हेल्पच होते त्या गोष्टीने. सो I really hope की माझी जशी ही ट्रिप झाली, जितकी ती सुंदर होती तितकीच ती चॅलेंजिंग होती आणि माउंटन्स आर टोटली अनफॉरगिव्हिंग असं मला वाटतं. आणि तिकडे गेल्यानंतर काहीच तुमच्या हातात नसतं. All you have to do is just react on whatever is happening. आणि it is not a very easy. घर के नुस्खे: हळद, आलं, थोडंसं लिंबू आणि हनी, हेच प्यायचे आता मला 3-4 दिवस. Also this is very good, by the way, is very good for generally also. तुम्ही रात्री काहीतरी झोपायच्या आधी तुम्हाला प्यायचं असेल तर it's very good.